झालं म्हणजे तुमचंच पत्र दिलं होतं का त्यांना लाईन 24 तास होऊन गेली. शेतकऱ्यांसाठी लाईन पाचही गावांना एकदम 24 तास लाईन याच्यामुळे उपलब्ध होणार आहे. आणि जी चारी आमची 14 ती कॉन्क्रीट करण व्हायला पाहिजे एवढं तुमच्या आशीर्वादाने होईल हे आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.
त्याच्या मागे लागला. 100%. तर आज आपण तपास केला, 70% सोनवत भरलोय. त्यांना सांगितलं पाणीचा फ्लो चालू ठेवायला.
70च भरलं ना भाऊ मग. हो ना.
हे Maharashtra च्या राजकीय पटलावर एक अत्यंत मजबूत असं व्यक्तिमत्व म्हणून सामान्य लोकांच्या हृदयामध्ये स्थान असलेले माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांची दुःखद घटना ऐकल्यावर फार मोठा शोक आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये. माझे अत्यंत जवळचे ते मित्र होते. मागच्या 1.5 महिन्यापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगरमध्ये त्यांनी एक मोठं स्वप्न बघितलं होतं आणि त्यांचं भूमिपूजन आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं. आजच त्या संदर्भातली बैठक घेऊन त्या कर्ज प्रकरणाला आम्ही मान्यता दिली होती आणि ज्यावेळेस आम्हाला घटना माहीत पडली अत्यंत दुःख होते. 5 वेळा विधानसभाचे सदस्य, अनेक वेळा मंत्री आणि सामान्य लोकांचे जवळचे असणारे असे कर्डिले साहेबांची ओळख होती. त्यांची घटना ऐकल्यानंतर विश्वास होत नाही. मी सुद्धा त्यांच्या घराकडे मी आता निघालोय, परंतु ही अत्यंत दुःखदायक क्लेशदायक घटना आहे. एक सामान्य लोकांचा नेता हा आपल्यामधनं हरपला आहे. मी त्यांना स्मरण करतो, त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.